नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मी आदम मुजावर. जयसिंगपूर नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक वीसशे पंचवीस चांगली रंगत आलेली आहे. जयसिंगपूर शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी आमचे सहकारी मित्र आम आदमी पार्टीचे जिल्हा संघटक सुदर्शन कदम हे नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहेत. त्यांचा विजय किंवा पराजय हा महत्त्वाचा नाही आहे, परंतु एक स्वच्छ आणि प्रामाणिक उमेदवार आम्ही निवडलेला होता आणि त्याला राजकीय पार्श्वभूमीच्या माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप किंवा अन्य पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला. म्हणजे आम आदमी पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा स्वच्छ आणि प्रामाणिक आहे हे सिद्ध झालं. मी जयसिंगपूरच्या न-, नागरिकांना विनंती करतो, पारदर्शक कारभार हाच विकासाचा अजेंडा असावा. भले आम्ही सुदर्शन कदमापासून दोन हात लांब असलो तरीही स्वच्छ आणि प्रामाणिक माणसाला निवडून द्यावं ही विनंती करतो. सुदर्शन कदम भविष्यात जयसिंगपूरच्या विकासाला गती देतील, कारण आम आदमी पार्टीची ज्या वेळेला संपूर्ण आघाडी लढवण्याची घोषणा केली त्यावेळेला सुदर्शन कदमांचं नाव सर्वप्रथम मी जाहीर केलं. त्यामुळं मला अभिमान आहे. सुदर्शन कदम हे सुदर्शन कदम नसून ते आदम मुजावर आहेत असं म्हणा म्हणायला मला कोणतीही अडचण नाही, कारण स्वच्छ प्रामाणिक माणसाने निवडणूक लढवावी, सामान्यातल्या सामान्य माणसाने निवडणूक लढवावी आणि सुशिक्षित लोकांनी निवडणुकीपासून दूर जाऊ नये असे बाबासाहेब आंबेडकरांचे धोरण होते. आज ते सत्यात उतरत आहे. सुदर्शन कदमांनी निवडणूक लढव लढवण्याचं जे धाडस केलं त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. जय पराजय हा जनतेचा नसून विचारांचा आहे. जर जयसिंगपूरच्या न-, नागरिकांना दिल्लीचे धोरण स्वीकारलेले असेल तर सुदर्शन कदमांना त्यांनी पाठिंबा द्यावा. पंजाब एक मॉडेल म्हणून आम्ही तयार केलं, तेही तुम्हाला जर चांगलं वाटत असेल तर सुदर्शन कदमांना तुम्ही पाठिंबा द्यावा. बाकी जो उमेदवार स्वच्छ आणि प्रामाणिक असेल त्याच्या पाठीशी राहावं. जे जे उमेदवार आप-, दोन्ही आघाड्यांचे असतील किंवा जयसिंगपूर शहरामध्ये अपक्ष म्हणून पण असतील, त्यांच्याकडे पाहत असताना त्यांनी मागील पाच वर्षामध्ये जे काम केलं किंवा समाजासाठी जे जे ध्येय धोरणं राबवली, जयसिंगपूर शहराच्या विकासामध्ये जे जे त्यांनी सहकार्य केलं त्याचा आढावा घेऊन मतदान करावं अशी विनंती करतो. स्वराज्य क्रांती आंदोलन स्वच्छ आणि प्रामाणिक उमेदवाराच्या पाठीशी आहे असं जाहीर करतो आणि थांबतो.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.